नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 18 जून सायंकाळचे 6:15 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर हवामान विभागाच्या अपडेटनुसार आपण पाहिलं तर मान्सूनची उत्तर सीमा अजूनही पुढे सरकलेली नाही आणि येणाऱ्या 2 ते 3 दिवसातही मान्सून पुढे सरकल अशी अपेक्षा हवामान विभागाने वर्तवलेली नाही. आणि आपला असा अंदाज आहे की जो मान्सून आहे तो पालघर, नाशिक या जिल्ह्यापर्यंत पोहोचला आहे. छत्रपती संभाजीनगरपासून इकडे नांदेडच्या आसपास पोहोचलेला आहे. मग त्याच्या उत्तरेकडे अजून विदर्भाच्या काहीही भागांमध्ये मान्सून दाखल झाला नाही असा आपला अंदाज आहे. आणि जर आत्ता आपण पाहिले की सॅटेलाईट इमेजमध्ये जसं आपण सांगितलं होतं की पावसाची व्याप्ती किंवा तीव्रता ही आता हळूहळू कमी होताना दिसते. आणि तुम्ही पाहू शकता की सॅटेलाईट इमेजमध्ये सुद्धा राज्यातील बऱ्याच भागांमध्ये हवामान कोरडं आहे. काही असे भाग आहेत त्या ठिकाणी पावसाचे ढग आहेत, जसं की अंदाजात सांगितलं होतं की नागपूर, भंडारा, गोंदियाकडे पावसाचे ढग राहतील, वर्ध्यामध्ये पावसाचे ढग राहतील. त्यातल्या त्यात हे ढग उत्तरेकडील तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस देऊन गेलेले आहेत. आणि आता ही नवीन ढग वर्धा, यवतमाळच्या आसपास पाहायला मिळतात, चंद्रपूरच्या आसपास पाहायला मिळतात, नांदेड, लातूरच्याही आसपास किंवा इकडे बुलढाण्याच्या दक्षिण भागांमध्ये दुपारी वाशिमच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होता. आत्ता थोडा हिंगोलीच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस थोडेसे ढग दिसत आहेत. सोलापूरमध्ये किरकोळ कुठेतरी थोडेसे हलक्या सरी देणारे ढग दाटलेले आहेत. आणि मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गपासून ते गोवापर्यंत विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पाऊस देतील अशा प्रकारचे ढग आहेत. थोडंसं घाटाचा भाग आहे पुणे, सातारा या ठिकाणी सुद्धा किंवा कोल्हापूरच्या घाटाकडे सुद्धा थोडेसे तर ढग पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहू लागलेत. आणि एकूणच आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर आर्वी, आष्टी, कारंजा, त्यानंतर सेलू, वर्धा या तालुक्यांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता राहील. नेर, हिंगणा याच्या आसपाससुद्धा किंवा राहिलेले जे काही भाग आहेत नाशिकच्या अजूनही नागपूरच्या अजूनही तर याच्या आसपास सावनेर, पावनी, रामटेकच्या आसपास रात्री पुन्हा एकदा पावसाची शक्यता नरखेडच्या आसपाससुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. तसेच वरुड, मोर्शीच्या आसपास थोडाफार पाऊस होईल. यानंतर यवतमाळमध्ये साधारणतः बाभुळगाव, त्यानंतर राळेगाव, यवतमाळ, धारवा याच्या आसपास पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. त्याचबरोबर इकडे चंद्रपूरच्या वरोरा, भद्रावतीच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा चिमूरच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला पाऊस रात्री पाहायला मिळू शकतो. नांदेड जर पाहिलं तर मुखेडच्या आसपास थोडासा पावसाचा ढग आहे, त्याला लागून असलेला लातूरच्या भागांमध्ये थोडाफार पाऊस देत हा ढगही थोड्या वेळानंतर विरून जाईल. यानंतर बुलढाण्याचा जो दक्षिणेकडील भाग आहे, चिखलीच्या आसपासचा भाग आहे किंवा मेहकर या ठिकाणी थोड्याफार पावसाचे ढग दाटलेले आहेत, पण आता याची तीव्रता हळूहळू कमी होताना दिसते. हिंगोलीच्या आसपास, हिंगोली च्या तालुक्याच्या आसपास थोड्याफार पावसाचे ढग दाटलेत, याचीही तीव्रता हळूहळू ओसरताना दिसते.
सोलापूरमध्ये पाहिलं तर विशेष ढग नसले तर माळशिरसचा थोडासा भाग असेल, दक्षिण सोलापूरच्या आसपासचे भाग आहेत किंवा माढ्याच्या एक दुसऱ्या भागांमध्ये छोटे छोटे पावसाचे ढग थोडेसे सक्रिय होत आहेत, पण यातूनही खूप मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता नाही. थोड्याशाच गावांसाठी हा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. यानंतर साताऱ्याचा घाटाकडील भाग आहे, महाबळेश्वरच्या आसपास पावसाची शक्यता राहील, जावळीच्या आसपास पावसाची शक्यता राहील. त्याचबरोबर वेल्हा मुळशीच्या आसपासही थोड्याफार पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. मुंबई, ठाणे, पालघरच्या किंवा रत्नागिरीच्याही बऱ्यापैकी तालुक्यांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचे पाऊस राहतील. सिंधुदुर्ग आणि गोव्यामध्ये कुठेतरीच मध्यम ते जोरदार गडगडाटी पावसाची शक्यता आज रात्रीसाठी पाहायला मिळू शकते. या व्यतिरिक्त इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग नाहीत. थोडंसं माजलगावच्या आसपास छोटासा ढग आहे, बाकी एखादा छोटासा स्थानिक ढग तयार झाला तर एखाद्या गावासाठी थोडासा पाऊस होईल, अन्यथा राज्यात इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग सध्या दिसत नाहीत. आणि जो काय मान्सूनचा खंड सुरू झालेला आहे, पुढील 2 ते 3 दिवससुद्धा हा खंड चालेल आणि तिथून पुढचे जे काही अपडेट असतील ते आपण तुम्हाला देऊच. साधारणतः गुरुवारी किंवा 21 तारखेच्या आसपास आपण पुढील 14 दिवसांचा म्हणजे जो काय मृग नक्षत्रानंतर आर्द्रा नक्षत्र निघेल, त्या आर्द्रा नक्षत्रामध्ये राज्यात पाऊस कसा राहील त्याचा अंदाज तुम्हाला नक्कीच देऊ. पण त्यापूर्वी जर आपण उद्याची शक्यता पाहिली तर उद्या जो पाऊस असेल तो साधारणतः मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी राहतील. तसेच अजून दक्षिणेकडे आला तर सिंधुदुर्ग, गोव्यामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर साधारणतः घाटाचे भाग असतील नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर या घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला उद्या पाहायला मिळतील. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूर, बीड, धाराशिव, जालन्याच्या काही भागांमध्ये आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात स्थानिक पातळीवर ढग निर्मिती होऊन काही भागांमध्ये हलका गडगडाट किंवा हलका पाऊस पाहायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पाऊस सरी राहतील. वर्धा, अमरावती, यवतमाळकडे विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पाऊस सरी राहतील आणि राहिलेला अकोला, बुलढाणा, वाशिमचा भाग या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट होऊ शकतो. बाकी नाशिक, नंदुरबार, धुळे, सातारा, सांगली हवामान कोरडे राहील. धुळ्याच्या नंतर जळगावच्याही बऱ्यापैकी भागांमध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता दिसते. लातूर, नांदेड, परभणीकडेही विशेष मोठ्या पावसाची शक्यता सध्या दिसत नाही. यामध्ये काय बदल झाला तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की कळवू. पण सध्या तरी मान्सूनचा हा खंड सुरू झालेला आहे. पुढील 2 ते 3 दिवस मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात विशेष काही पावसाची शक्यता आपल्याला दिसत नाही. तिथून पुढे हळूहळू मान्सून कोकणातून हळूहळू सक्रिय होण्याची शक्यता राहील. मुसळधार स्वरूपाचा पाऊस सुरू होईल, घाटाच्या भागांमध्ये पाऊस सुरू होईल आणि मग 25-26 तारखेपासून राज्यातील इतर ठिकाणी सुद्धा बऱ्याच भागांमध्ये पाऊस सुरू होईल. विदर्भातही साधारणतः 20-22 तारखेपासून पूर्व विदर्भात गडगडाटी पाऊस सक्रिय राहील 20-22 पर्यंत आणि तिथून पुढे सुद्धा विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये गडगडाटी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे.
ही डिटेल अपडेट्स येत्या दिवसांमध्ये तुम्हाला नक्कीच कळवू. हवामान विभागाचा जर आपण उद्यासाठीचा अंदाज पाहिला तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो असा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच पुण्याचा घाटाकडील भाग, सातारच्या घाटाकडील भागांमध्ये सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होईल याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. त्यानंतर पालघर आणि नाशिकमध्ये मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली. तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने साधारणतः जोरदार वादळी वाऱ्यासह काही भागांमध्ये पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. त्यासोबतच नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने कुठेतरीच हलकासा पाऊस होण्याची शक्यता वर्तवली. तुर्तास या जिल्ह्यांना धोक्याचा इशारा देण्यात आलेला नाही. बाकी जसं सांगितलं की हा खंड सुरू झालेला आहे आणि ज्या भागांमध्ये अजून मान्सून पोहोचलेला नाही, उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे, धुळे, नंदुरबार, जळगावचे भाग आहेत, बुलढाणासह संपूर्ण मग विदर्भाचा भाग या ठिकाणी अजूनही मान्सून पोहोचलेला नाही आणि पेरणीचा निर्णय घेऊ नका लवकर. पुरेसा पाऊस होऊ द्या, पाण्याची उपलब्धता होऊ द्या आणि त्यानंतरच तुमच्या स्थानिक पातळीवर किती पाऊस झाला आहे, पाण्याची उपलब्धता आहे का यावरून तुम्ही पेरणीचा निर्णय घेऊ शकताय. बाकी येत्या काही दिवसांमध्ये पुढील आठवड्याचा जे काही पुढील 2 आठवड्याचे अंदाज असतील ते आपल्या चॅनलवरती प्रसारित होतील. ते अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा आणि ही माहिती तुमचे जे काही इतर शेतकरी बांधव असतील किंवा तुमचे इतर व्हॉट्सअप ग्रुप असेल तिथे या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करत चला, ज्याचा त्या इतर शेतकरी बांधवांना नक्कीच फायदा होईल आणि आपल्या चॅनलवरती सुद्धा सदस्य संख्या वाढेल. सदस्य संख्या होण्यासाठी, सबस्क्रायबर करण्यासाठी कसल्याही प्रकारचं पैसे लागत नाहीत, त्यामुळे सबस्क्राईब करायला तेवढं चॅनलला विसरू नका.